चौंडीमध्ये राज्य मंत्रिमंडळाची बैठक. पुरणपोळी, शिपी आमटी, शेंगोळ्यांचा बेत. राम शिंदेंच्या वतीने जेवणाची विशेष तयारी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त चोंडी येथे 6 मे रोजी होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी जोरदार तयारी सुरू आहे. या ऐतिहासिक बैठकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या वतीने सर्व मंत्रिमंडळाला पारंपरिक जेवणाचे निमंत्रण दिले आहे. या बैठकीत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, राज्यमंत्री, वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी, पोलीस कर्मचारी तसेच कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांसह सुमारे 2 ते 3 हजार लोकांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. जेवणाचा खर्च विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे उचलणार असून चोंडीचे सुपुत्र म्हणून त्यांनी आदरातिथ्याची जबाबदारी स्वीकारली आहे. महाराष्ट्रीयन चविष्ट पदार्थांनी सजलेल्या या मेन्यूमध्ये पुरणपोळी, शिपी आमटी, शेंगोळे, मासवडी, वांग्याचे भरीत, खवापोळी, हुरडा, थालीपीठ, आमरस चपाती, कुरडई, थालीपीठ, दही धपाटे, शिंगोरी आमटी आणि भाकरी अशा विविध पारंपरिक पदार्थांचा समावेश आहे. या बैठकीसाठी मंडप, ध्वनिक्षेपक, व्यासपीठ, ग्रीन हाऊस आदी व्यवस्था सार्वजनिक बांधकाम विभागाकडून केली जात असून यासाठी अंदाजे 1 कोटी 28 लाख रुपयांची निविदा काढण्यात आली आहे. दरम्यान, मुख्यमंत्री फडणवीस यांनी नुकत्याच झालेल्या मुंबईतील मंत्रिमंडळ बैठकीत राम शिंदे यांच्या वतीने चोंडी येथे जेवणाची खास तयारी केली असून मी सर्व मंत्र्यांना त्याचे निमंत्रण देत आहे, असे सांगून त्यांच्या आदरातिथ्याचे कौतुक केले.
हो, घेतो ना.
हा ऐतिहासिक प्रसंग केवळ एक सरकारी बैठक न राहता पारंपरिक महाराष्ट्राच्या स्वागतशैलीचा उत्तम नमुना ठरणार आहे.